समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
चेन स्नॅचिंग व मोटारसायकल चोरी करणाऱ्या संशयित आरोपी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सांगलेवाडी टोलनाका येथे अटक करून त्याच्याजवळील एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. अमित दत्तात्रय वायदंडे, वयवर्ष सव्वीस, राहणार इटकरे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे अटक केलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. त्याच्याजवळ सापडलेल्या सदर दागिन्यांबाबत व मोटारसायकलीच्या मालकी हक्काबाबत पोलिसांनी विचारणा केली असता त्याने सांगितले की अभयनगर येथील घराबाहेर थांबलेल्या महिलेची गळ्यातील चेन हिसडा मारून जबरी चोरी करून व मोटरसायकल ही कोल्हापूर येथून चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. सदरबाबत संजयनगर पोलीस ठाणे व शाहूपुरी कोल्हापूर पोलीस ठाणेचे क्राईम अभिलेख तपासले असता वरीलप्रमाणे चेन स्नॅचिंग व मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. त्यानंतर संशयित आरोपी अमित दत्तात्रय वायदंडे यास मुद्देमालासह पोलिसांनी ताब्यात घेतले. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Basavaraj Shirguppi, Arun Patil, Atul Mane, Kuber Khot, Sachin Dhotre, Nagesh Kamble, police Naik Sushil Maske, Shridhar Bagdi, police शिपाई विनायक सुतार, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, सूरज थोरात तसेच सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस शिपाई कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने केली आहे. सदर संशयित आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी कुरळ पोलीस ठाणे येथे फसवणुकीचा व कोल्हापूर येथे चेन स्नॅचिंग गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळाली आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.